सहा मेगाहर्ट्झवर विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. श्रोते हो, दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अमरावती विमानतळ आणि प्रवासी विमानसेवेचा शुभारंभ काही वेळात आज अमरावती विमानतळ इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी एअर इंडिया उड्डाण प्रशिक्षण संस्थेच्या विमान उड्डाणाचं प्रात्यक्षिक देखील होणार आहे. यावेळी केंद्रीय विमान वाहतूक मंत्री किंजरापू राममोहन नायडू, राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित राहतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अमरावती ग्रामीण पोलीस घाटातील मौजे कोंडेश्वर इथल्या ठिकाणच्या प्रशासकीय इमारती आणि निवासस्थान इमारतींचा तसंच शासकीय चारचाकी वाहनांचं लोकार्पण देखील होणार आहे. राष्ट्र शासन आणि I B M technology India यांच्यात मंत्रालय मुंबई इथं कृत्रिम बुद्धिमत्ताद्वारे प्रशासनात आमूलाग्र सुधारणा घडवून आणण्यासाठी महत्त्वपूर्ण रामंज सामंजस्य करार झालाय. या समारंभाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा समारंभ पार पडला. या कराराअंतर्गत राज्यात तीन ए आय कौशल्य आणि उत्कृष्टता केंद्र उभारली जाणार असून त्यामध्ये मुंबईत भौगोलिक विश्लेषणासाठी, पुण्यात न्यायवैद्यक विज्ञानाच्या पायाभूत सुविधांसाठी, तर नागपूरमध्ये प्रगत ए आय संशोधन आणि मार्वल अंमलबजावणी तंत्रज्ञानासाठी केंद्र स्थापन केली जाणार आहे. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाचा त्रयोदश दीक्षांत समारंभ आज सकाळी अकरा वाजता कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय रामटेक इथं आयोजित करण्यात आलाय. महाराष्ट्राचे राज्यपाल आणि विश्वविद्यालयाचे कुलपती सी पी राधाकृष्णन हे दीक्षांत समारोहाचं अध्यक्षस्थान भूषवतील. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचा शंभराव्या नाट्य संमेलनाअंतर्गत नागपूर विभागाचं नाट्य संमेलन येत्या चोवीस ते सत्तावीस एप्रिल दरम्यान नागपुरात कविवर्य सवेश सुरेश भट सभागृहात होणार आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले यांनी नागपुरात वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. राज्याचे महसूल मंत्री आणि नागपूर अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पुढाकारानं महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कल्याणकारी मंडळांतर्गत गृहोपयोगी साहित्य संच वाटप शिबिराला आजपासून सुरुवात होते. अठरा एप्रिलपर्यंत हे शिबिर चालणार आहे. कामठी शहर नगर परिषद क्षेत्र विश्वरंजन सभागृह आणि भिलगाव रनाळा जिल्हा परिषद येरखेडा नगरपंचायत इथं या शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.